अगदी कमी वेळामध्ये खूप कमी साहित्यामध्ये क्रिस्पी क्रंची आणि नरम सॉफ्ट आतून असलेले असे हे मी आलू कटलेट्स म्हणजे बटाट्याचे कटलेट्स बनवणार आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच बटाट्याचे पदार्थ आवडीने खातात. तर आज मी त्यातलाच प प्रकार हा आलू कटलेट्स बनवलेला आहे. हॉटेलमध्ये बघा ह्याला किती महाग भेटतात, तर आपण हे घरच्या घरी पण बनवू शकतो. ते बघू शकता इतके मस्त झालेले आहेत हे क्रिस्पी क्रंची असे हे नरम सॉफ्ट आतून इतके भारी वाटतात खायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आलू कटलेट जर खायला आवडत असतील तर आजचा व्हिडिओ तर नक्कीच बघा. तर मी इकडे दोन अडीच बटाटे असे शिजून घेतलेले आहेत. जास्त काही गाळ करायचे नाही, थोडेसे शिजून घ्यायचे. थोडासा याच्यामध्ये नॉर्मल कच्चापणा ठेवायचा. हे आपण मॅशरनी थोडंसं याला मॅश करायचं. आलू कटलेट जर तुम्हाला सकाळ सकाळ बनवायचं असेल ना तर बटाटे हे फक्त थोडेसे उकडून ठेवून द्यायचे फ्रीजमध्ये, म्हणजे सकाळी सकाळी म्हणजे कसं झटकीपट हा पदार्थ बनवू शकता तुम्ही. आता हे सगळं मी मॅश करून घेतलेत बटाटे. याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकायचे. लहान मुलासाठी बनवत असेल तर मिरची नाही वापरली तरी हरकत नाही. थोडंसं चिमूटभर जिरे टाकायचे. इकडे तुम्ही चाट मसाला किंवा थोडासा लिंबू रस किंवा चीज वगैरे टाकू शकता, आणखीनही चांगला स्वाद येतो. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकले. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत एक साहित्य, ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे आणि खूप क्रिस्पीपणा येतो आणि पॅक राहतात, नरम सॉफ्ट पडत नाहीत. चार चमचे अंदाजे अर्धी वाटी हे कॉर्नफ्लॉवर इकडे मी वापरले. कॉर्नफ्लॉवरची बेंडिंग खूप चांगली येते ह्या नाश्त्याला, तर नक्की वापरा कॉर्नफ्लॉवर. अर्धीच वाटी घ्यायची म्हणजे चार चमचे, ज्याने आपण पोह्या खातो बघा त्या चमचे चारच घ्यायचे आणि असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या बटाट्याला ह्याची कोटिंग करायची. आता कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही ह्याच्या जागी पोह्याचं पावडर बनवायचं मिक्सरमध्ये आणि ते एक पीठ तयार होतं, मग ते वापरू शकतो. किंवा तेही नसेल तर मग तुम्ही मैदा वापरू शकता इकडे अर्धी वाटी. आता हे मळून घेतलेलं आहे, चांगलं मळून घ्यायचं. जर चिटकलं जात असेल तर थोडासा हात ओला करायचा किंवा सुक्कं पीठ हेच आपलं कॉर्नफ्लॉवरचं घ्यायचं. आता हे चांगलं व्यवस्थित मळून घेतलंय, नरम सॉफ्ट थोडंसं हातावर असं करायचं. हे मी छो थोडं क्वांटिटीमध्ये केलं आहे म्हणून थोडंसं पीठ तयार झाले. भरपूर क्वांटिटीमध्ये म्हणजेच अर्धा किलो बटाटे शिजूनसुद्धा हे भरपूर क्वांटिटीमध्ये नाश्ता बनवायचा. आता हे जे मळलेलं पीठ आहे एका साईडला ठेवून द्यायचं, एक दोन मिनटं ह्याला आराम द्यायचा. तोपर्यंत आपण एक तयारी करायची आहे, ती म्हणजे एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं परत एकदा आणि याचा एक घोळ बनवायचा. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं, आणि याचा एक घोळ बनवायचं. काय होतं याच्यामध्ये पॅक राहतो. हे बघा असं याचं पाणी तयार करायचं कॉर्नफ्लॉवरचं.
छान याने मग पॅक राहतात आपली स्टफिंग वगैरे सगळी. हे साईडला ठेवायचं आणि आपलं जे पीठ आहे जे आपण केलेलं आहे तयार बटाट्याचं ते घ्यायचं आणि छान याचे सुंदर असे कटलेस बनवायचे. इकडे मी दोन चार ब्रेडचा चुरा केला, म्हणजेच ब्रेड क्रम्ब तयार केलेत. हे बघा, शेवया असतात बघा बारीक बारीक भेटतात रेडीमेड फरसाणवाल्याकडे, त्याचासुद्धा चुरा इकडे वापरू शकता. आणि नसेल तर ब्रेड हा खूप छान ऑप्शन आहे, याचा क्रम्स करून घ्यायचे. आता छोटे छोटे लहान मोठे जसे पण तुम्हाला आवडतील तसे आकार याला द्या. हे असे किंवा गोल आकार देऊ शकता, चौकोन आकार देऊ शकता किंवा असे लांब आकार देऊ शकता. हे बघा, आता जाड पातळ हे सुद्धा आवडीनुसार याला तयार करा. तर मी छोटे छोटे मस्तपैकी असे जास्त मीडियममध्ये हे बघा असे केलेले आहेत. आता हे काय करायचं, एक एक उचलायचं. हे जे आपण मैद्यात सॉरी कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलं आहे ना, ह्याच्यामध्ये आपण हे एक एक सेट करायचं आणि करायच्या आधी असं मिक्स करून घ्यायचं. काय होतं, कॉर्नफ्लॉवर ना असं तळाला चिटकलं जातं. हे असं डीप करायचं, एक एक पीस उचलायचा, हलक्या हाताने बोटाच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने याला असं मिक्स करून घ्यायचं. एकदम दोन तीन जरी टाकून ठेवले तर चांगलं असं कॉर्नफ्लॉवरची याला कोटिंग भेटती पाण्याची, जेणेकरून काय होतं हा ब्रेड क्रम्स ह्याच्यामध्ये खूप छान पॅक होतो, एकदम मस्त क्रिस्पी बनतात. मग ह्याच्यामुळं कटलेस वगैरे जे पण तुम्ही बनवता, म्हणजे व्हेजिटेबल कटलेससुद्धा आहेत, मटरचे कटलेससुद्धा आहेत, सगळे तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. हे बघा किती छान पॅक झालं आहे. आपण म कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी लावलं आहे ना त्यामुळं हे ब्रेड क्रम्ब खूप चांगले पॅक राहतात. ह्याला असं छानपैकी डीप करायचं आणि हलक्याच हात वापरायचा, जास्त काही असं प्रेस करायचं नाही. जितकं होईल तितकी ह्याला कोटिंग करा ब्रेडची. आता हे मी सगळे ब्रेड क्रम्बमध्ये डीप करते, म्हणजे असं प कॉर्नफ्लॉवरच्या घोळमध्ये याला मिक्स करायचं आणि हलक्या हाताने पूर्ण ब्रेड क्रम्बची कोटिंग अशी द्यायची. बघू शकता किती छान झालेले आहेत तयार आपले. कढाईकडे जाऊया, तेल गरम करून ठेवायचं आणि स्लो गॅस करायचा सुरुवातीला. चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने अगदी अलगद हलक्या हाताने हे एक एक कटलेस तेलामध्ये सेट करा. जास्त काही करायचे नाही, थोडीशी मोकळी जागा कढाईमध्ये ठेवायची आणि याला लगेच पलटी करायची नाही, अजिबात घाई करू नका. एक मिनटं किंवा अर्धा मिनटं तरी याला वेळ द्या. जोपर्यंत कटलेसची खालची जी साईड आहे ती कडक नाही झाली ना तोपर्यंत पलटी नाही करायची, नाहीतर तुटल्या जाऊ शकतो पलटी करता वेळेस. त्यामुळे ह्या गोष्टीचं ध्यान द्या. तर थोडा वेळ असा द्यायचा याला मंद गॅसवर आणि जसं जसं रंग चढेल ना तसं तसं याचा कडकपणा तयार होतो. तर चमच्यानी अगोदर चेक करा, लगेच घाई करू नका पलटी करायची. हे असं चमच्यानी चेक करायचं, जर खालून सुटत असेल तरच पलटी करा. तर दोन चमच्याच्या साहाय्याने तर झटकेपट हे पलटी करू शकता. तर मला तर सोपं जातं दोन चमच्यानीच. तर मी हे बघा पटापटा हे असे पलटी करून घेते, कारण की हे कडकपणा तयार झालेला आहे. तर अलटी पलटी करून घ्यायचं असं दोन्ही साईडून.
आणि ब्रेड क्रम जे तेलामध्ये सुटलेत ना ते तळाला जाऊन बसतात, जितके पण एक्स्ट्रा निघतात तेवढे. हे बघा किती छान असं सुंदर रंग यायला तयार झालेला आहे आणि पाहू शकता किती मस्त आपले हे बटाट्याचे कटलेट्स तयार होत आहेत खाण्यासाठी गरमागरम टेस्टी असे क्रिस्पी. हे बघा असं मंद गॅसवर अधूनमधून थोडासा हाय फ्लेम केली तरी काही हरकत नाही, फक्त लक्ष ठेवायचं नाही तर सगळे करपले जाऊ शकतात. तर शक्यतो मिडियम गॅसच ठेवा. हे बघा किती मस्त सुंदर असा रंग आलाय, लाल भडक असे ब्रेड क्रम आपले मस्त झालेले आहेत भाजून कटलेट्स. तर वाटतेत का बघा हे किती परफेक्ट तयार झालेले आहेत घरच्या घरी असे हे आलू कटलेट्स तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता मी थोडासा हाय फ्लेम केलेला आहे त्यामुळे हे पटापटा शेकून निघतात, म्हणजे फ्राय होतात ते. आता इतका रंग पुरेसा आहे, जास्त काही फ्राय करायचं नाही. गॅस इथं मी स्लो केलेला आहे, बस इतका रंग येईपर्यंत याला फ्राय करायचं, कारण बटाटा हे शिजलेला आहे त्यामुळं काही जास्त वेळ द्यायचा नाही. आपला हा ब्रेड क्रम बघा किती छान असा भाजला गेलेला आहे आणि अलगद असं झाऱ्याच्या साहाय्याने याला काढायचं, एक्स्ट्रा ऑइल निथळून काढायचं. तर पाहू शकता आपले हे व्हेजिटेबल सॉरी बटाट्याचे कटलेट्स किती छान झालेले आहेत, कुठेही तुटले नाही, कुठेही असं स्टफिंग बाहेर निघली नाही, मस्त परफेक्ट तयार झालेले आहेत आलू कटलेट्स. तर सगळे काढून घेते आणि प्लेटमध्ये गरमागरम सर्व करूया. हे बघा किती मस्त झाले तयार. तर काढून घेतलेले आहे सगळे आणि गरम खूप आहेत, प्लेटमध्ये आपण सर्व करूया. तर एक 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 पीठ ठेवून घेते, थोडेसे नॉर्मल थंड केलेले आहेत. तर हे बघा किती मस्त वाटतात हे आपले आलू कटलेट्स, क्रिस्पी क्रंची असे लागतात ना, भारी खायला मस्त वाटतात. काय बाहेर हॉटेलमध्ये जायची गरज नाही, घरच्या घरी भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही हे आलू कटलेट्स बनवा. जर तुम्हाला खरंच आलू कटलेट्स खायला आवडत असतील ना तर हे नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. इतकी टेस्ट तुम्हाला आवडेल ना तर बाहेरून खाणं तर विसरून जातात. हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते, आतून इतका छान असा स्टफिंग आहे बटाट्याची मस्तपैकी आपली, आणि वरून ही जी क्रंची क्रिस्पी कोटिंग बघतात ही इतकी भारी वाटते, म्हणजे खात्या वेळेस जो एक मेल्ट होतो आणि वरून क्रंचीपणा जो लागतो ना, कॉम्बिनेशन इतकी छान वाटते. केचपसोबत चहासोबत तुम्ही याला खाऊ शकता, मेयोनीजसोबत तुम्ही याला खाऊ शकता. हे असं डीप करायचे आणि गरमागरम असे आलू कटलेट्स ट्राय करा. लहान मुलं तर इतक्या आवडीने खातील, दोन चार जरी टिफिनमध्ये दिले तर बस पोट भरून असा नाश्ता टिफिन त्यांचा फिनिश होईल. मस्त झाले, इतके छान क्रिस्पी कोटिंग झाली आहे ना वरची, काय बात आहे. खरं तुम्ही नक्की ट्राय करा, आवडीने खाताना आणि सगळेजण तारीफ पण करतील. ही वरची कोटिंग खूप छान झाली, क्रिस्पी झाली आहे आणि आतून बटाट्याचा जो नरम सॉफ्टपणा जाणवतोय ना, अप्रतिम आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही चीज आवर्जून टाका, खूप छान होईल.
हे बघा, मस्त झालेले आहे ते गरमागरम आलू कटलेट्स. व्हिडिओ आवडला असेल तर ट्राय नक्की करून बघा. खूप सोपी पद्धत आहे, खूप सोपी रेसिपी, काहीही जास्त कुटाणा नाही किंवा जास्त काही साहित्यसुद्धा वापरायचे नाही. परफेक्ट असे हे आलू कटलेट्स बनवा, इतरांनाही खायला द्या. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा.